विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे ना, त्याच्या पाठीमागे.
काय तिथे काय गोडाऊन आहे, दुकान आहे, काय आहे तिथे?
गोडाऊन आहे तिथं.
कस काय गोडाऊन आहे?
ते याचं अंगणवाडीचं.
अंगणवाडीचं गोडाऊन आहे. कोणाचं आहे ते?
राजेश गंगावणे.
ते स्वतः त्यांचं तुम्ही उभा राहून भरले का तिथे?
नाही, मला फक्त गाडी लावायला लावली, मी साईडला होतो.
भरत कोण होतं?
त्यांचीच माणसं सकाळीच आले होते, म्हणे भाडं आहे, मारता का म्हणे.
कोणी?
भाडं मारता का म्हणे, मार्केटात आले होते.
कोणाचा फोन आला होता?
फोन नव्हतं माझ्याकडे, मोबाईल नाही. ते इथं आले, म्हणजे भाडं मारता का म्हणजे मार्केटात.
कोणी आलं होतं?
ते राजेश गंगावणे.
ते स्वतः आले होते का?
नाही, माणूस पाठवलेला होता.
शालेय पोषण आहाराच्या धान्याची काळा बाजारात विक्री होत असल्याच्या घटना नियमित उघड होत असताना दिसत आहे. मालेगाव शहरालगत असलेल्या दाभाडी इथं गेल्या काही महिन्यांपूर्वी शालेय पोषण आहाराचा मोठा साठा मिळून आला होता. त्यावेळी मध्यरात्री आयुक्तांसह पोलिसांनी तसंच महसूल, शिक्षण व पोषण आहार अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन कारवाईचं धारिष्ट दाखवलं होतं. मात्र सगळीकडे जागतिक महिला दिन साजरा होत असताना मालेगाव शहरात अजून एक पिकअप भर शालेय पोषण आहाराचा तांदूळ पकडण्यात आला. या तांदूळाची काळ्या बाजारात विक्री होण्यापासून एका सामाजिक कार्यकर्त्यांनी थांबवलं. मात्र ज्या ज्या बचत गट, सामाजिक संस्थेच्या मार्फत हा तांदूळ विक्रीला जात होता, ती संस्था एका सत्ताधारी लोकप्रतिनिधीच्या जवळच्या कार्यकर्त्याची असल्यामुळं पोलिसांनी तसंच धान्य पुरवठा अधिकाऱ्यांनी कारवाई तसंच गुन्हा दाखल करण्याला जाणीवपूर्वक दिरंगाई केली. अखेर सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेत हा पिकअप पोलिसात दिल्यानंतर हतबल झालेल्या अधिकाऱ्यांनी केवळ गुन्हा दाखल करून घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या प्रकरणी पोलीस रूपचंद पारधी यांनी फिर्याद दिली आहे. इथल्या राजगृह महिला बचत गट, शैक्षणिक सामाजिक संस्था तसंच छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट यांच्या गोडाऊनमध्ये शालेय पोषण आहाराचा तांदूळ जमा केला जातो. या ठिकाणाहून शाळेतील विद्यार्थ्यांना तसंच प्रसूती झालेल्या महिलांना तांदूळ हा पोषण आहार म्हणून दिला जातो. सदरचं गोडाऊन हे राजेश गंगावणे यांचं असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पोलिसांनी गंगावणे यांच्यासह बाजीराव लांडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. 2 महिन्यांपूर्वी सत्तेच्या विरोधात असलेल्या एका शिक्षण संस्थेच्या गोडाऊनवर कारवाई झाली. त्यावेळी कारवाईसाठी मध्यरात्री सर्व अधिकारी तसंच पथक गेलं होतं. मात्र या ठिकाणी अधिकारी फिरकले सुद्धा नाही. केवळ गुन्हा दाखल करण्याचा तात्पुरता फास दाखवण्यात आला. पोलिसांनी तांदूळाच्या 73 गोणी आणि पिकअप क्रमांक MH 41 G 3283 हा जप्त केला आहे. या तांदूळाची बाजारात 2.25 लाख रुपये इतकी किंमत आहे. पिकअप जप्त करून देखील धान्य पुरवठा अधिकारी त्या ठिकाणी फिरकलेच नाही. प्रशासनाकडून केवळ गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामुळे तांदूळ पकडून देणारे सामाजिक कार्यकर्ते झालटे यांनी संताप व्यक्त केला. केवळ राजकीय दबावापोटी पोलिसांनी कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केला.
राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था <clears throat> Chhatrapati Shahu Maharaj महिला बचत गट हे राजेश गंगावणे हे त्या महिला बचत गटचे अध्यक्ष व सचिव आहेत. आज मिळालेल्या माहितीप्रमाणे माझा एक जवळील मित्र यांनी मला माहिती दिली का राजेश गंगावणे यांच्या गोडाऊनवरून पिकअप गाडी, ह्या गाडीमध्ये धान्य भरलेलं आहे. त्या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात तांदूळ होते आणि ते तांदूळ आज रोजी कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील जमा केलेलं आहे. त्या गाडीमध्ये तांदूळ बघता मॅक्झिमम ड्रायव्हरची माहिती घेतली, त्या ड्रायव्हरने सांगितले की 65 ते 70 गोणी हा तांदूळ भरलेला आहे. ती गाडी जमा केली. जमा केल्यानंतर जमा मार्केट यार्ड या ठिकाणी जमा केली, जनावरांच्या बाजाराजवळ.
कुठे कुठे जमा कुठे केली?
त्या गाडी जमा झाल्यानंतर ॲडिशनल गुंजाळ साहेब यांनी देखील चांगली कारवाई केली. वेळेवर त्यांनी सगळे पोलीस कर्मचारी यांना पाठवून दिले होते. परंतु तहसीलदार साहेबांना माहिती दिली. तहसीलदार साहेबांनी या एका कर्मचाऱ्याला माझ्यासोबत देणार होते, परंतु तो कर्मचाऱ्याचा दवाखान्याचं काम असल्याकारणाने तो काही आला नाही. वेळ न जाता मी त्या ठिकाणी गेलो, गाडी वेळेवर थांबवली. थांबवल्यानंतर ड्रायव्हरनी कबुली जबाब दिला का हा तांदूळ विक्री करण्यासाठी, हा तांदूळ विक्री करण्यासाठी राजेश गंगावणेंनी मला मार्केटमध्ये पाठवलेले होते.
ड्रायव्हरचं नाव?
ड्रायव्हरचं नाव पोलीस तपासामध्ये त्यांनी घेणारच आहे. मी असं म्हणतो का हे जे दोन बचत गट आहेत, ह्या बचत गटांना मालेगाव शहरातील 10,000 विद्यार्थ्यांना अन्न पुरवण्याचं कामकाज, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं कामकाज ह्या महिला बचत गटांना दिलेलं आहे. यांचं नागरिक तत्व आणि यांचं आरोग्य अतिशय धोक्यात आहे, कारण की हा असा चुकीचा माल हा व्यक्ती दुसऱ्या लोकांना, व्यापाऱ्यांना हाताशी धरून स्वतःचं पोट भरण्यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांचा, लहान लहान मुलांचा तोंडातला घास हा हिरावून नेत आहे. दुसरा विषय, माझ्या महिला वार्डातील महिला, माझी नात्याने भाचीच आहे ती, यांनी देखील सांगितलं का ह्या अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांना, डिलिव्हरी महिलांना 10 दिवस, 7 दिवस, 5 दिवस त्या महिलांना जेवण देखील शासनाच्याकडून दिले जातं. परंतु तसं न होता त्या डिलिव्हरी महिलांचा देखील अधिकार हे असे वाईट प्रवृत्तीचे लोक हे हिरावून नेत आहेत. दुसरी गोष्ट, लहान लहान बालकांना किट दिले जातं, त्याला बेबी किट म्हणतात. ते बेबी किट देखील यांच्या घशामध्ये ते देखील शासनाचा निधी, शासनाचा पैसा जाऊ राहिला. याला जाब कोणी विचारणार आहे का नाही विचारणार आहे? मी एक जागरूक कार्यकर्ता म्हणून माझ्या वार्डचे 2-5 लोक घेऊन मी आज रोजी तालुक आपलं कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी ती गाडी देखील जमा केलेली आहे. मी माझा जबाब दिलेला आहे. एक सुज्ञ नागरिक म्हणून तहसीलदार साहेबांना देखील कॉल केलेला आहे, मी FDO साहेबांना देखील कॉल केलेला आहे. त्याच्यानंतर मी पुरवठा DSO या अधिकाऱ्यांना देखील कॉल केलेला आहे. परंतु राजकीय दबाव असल्या कारणाने ह्या कोणत्याही लोकांनी फोन उचलले नाही. काही अधिकाऱ्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु अद्याप आज रोजी त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे. ह्या अधिकाऱ्यांवर देखील दप्तरी दिरंगाई, दप्तरी कारवाई दिरंगाई अशी देखील मी कोर्टमध्ये जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. हे देखील त्या अधिकाऱ्यांनी लक्षात असू द्यावं. ते गोडाऊन त्याचं स्वमालकीचं आहे. त्या ठिकाणी 12 सिलेंडर सापडलेले होते. त्यापैकी माहिती अशी मिळाली का 9 सिलेंडर छावणी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला आहे. माझा प्रश्न आहे, जे 12 सिलेंडरमधून 9 सिलेंडर जमा करण्यात आले, बाकीचे सिलेंडर गेले कुठं? हा देखील माझा प्रश्न आहे.
सिलेंडर कोणते होते ते? कमर्शियल होते?
नाही, घरेलू होते ते. त्याला घरेलू सिलेंडर ठेवण्याचा अधिकारच नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे तो ठेवू शकत नाही. कारण की ते जर तुम्हाला करायचं आहे तर शासनाच्या नियमाप्रमाणे कमर्शियल ज्याला 90 kg म्हणतात ते वापरण्याचा त्याला अधिकार आहे, त्याला 16 kg वापरण्याचा अधिकार नाही. ते मी जबाब दिलेला आहे. मालेगाव महानगरपालिकेचे पुरवठा विभागाचे अजूनपर्यंत अधिकारी आलेले नाहीत. मी त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार आहे. माझी एक एवढीच अपेक्षा आहे, जे लहान लहान मालेगाव तालुक्यातले बालकं आहेत ते मालेगावचे असो का अथवा अवघ्या महाराष्ट्राचे असो.
News bureau, KASMADE update, Malegaon.